आत्तासुद्धा मी ज्या वेळेला महाराजांच्या त्या मंदिरातून बाहेर आलो, ते ते मी नसतो, ते ते असतात आणि ते करून घेतात. आणि हा अनुभव मला वारंवार गेली 13 वर्षे येतोय. विठ्ठलाचं नाव घ्यायला सुरुवात केल्यानंतर मी ट्रान्समध्ये जायला सुरुवात होतो. एकदा विठ्ठल विठ्ठल सुरू झालं की त्या नादामध्ये जायला लागायचं. करीतो कवित्व म्हणाल हे कोणी, नव्हे माझी वाणी पदरची.
रामकृष्ण हरी माऊली. नमस्कार, मी मज्जाची नीलम. आज खरं तर निमित्त खास आहे, इंद्रायणीच्या काठी बसलोय आणि त्याचंच निमित्त आहे, कारण abhang tukaram हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतोय आणि या चित्रपटात मुख्य भूमिका ज्यांनी साकारली आहे ते योगेश सर माझ्यासोबत आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सर, अशा आपण एका चित्रपटाचा भाग असणं आणि त्याचं एक वेगळ्या पद्धतीने प्रमोशन होणं म्हणजे आम्ही जेव्हा तुम्हाला येताना पाहिलं, आम्ही विसरून गेलो की म्हणजे आम्ही इथे कामासाठी आलोय, आम्हीही त्यात दंग झालो. मग तिकडे जेव्हा तुम्ही येत होता, तिकडचे जे वारकरी होते ते तुमचे पायात पडत होते. हा सगळा एक अनुभव वेगळाच असतो. सो तो कलाकार म्हणून काय?
मला असं वाटतं की कलाकार म्हणून वेळोवेळी ज्या वेळेला ही भूमिका मी आधी नाटकातूनही करायचो आणि इथेसुद्धा साकार केली, त्यावेळेला हे लोक पाया पडणं, वारकरी संप्रदायाची ही मूळ शिकवणच आहे की त्या व्यक्तीच्या देवत्वाला आपण नमस्कार करतो आणि तोही प्रतिनमस्कार करून त्यांच्यातल्या देवालाच नमस्कार करत असतो. ही एक अतिशय सुंदर प्रथा आहे जी आपण आत्ता मगाशीसुद्धा अनुभवली. आणि एक कलाकार म्हणून नेहमीच जागेवरही आणलं जातं की ह्या ज्या काय नमस्कार केले जात आहेत हे त्या थोर व्यक्तीला आहेत, जगद्गुरूंना आहेत, आपण त्याचे निमित्त आहोत, आपण त्यांच्यापर्यंत फक्त पोचवायचं आहे. हे खूप नम्र भावना कायम वेळोवेळी ही भूमिका करतानाही येते. आणि साकार करणं ही अशी भूमिका साकार करणं ही जशी जबाबदारी होती तसंच एक आनंदाचा भाग होता आणि तो आनंद पुरेपूर चित्रीकरणाच्या दरम्यान आणि आता या प्रमोशन लोकांपर्यंत जसजसं पोचण्याची वेळ कमी होत चालली आहे तसतसं ती उत्सुकता आणि वाढतही चालली की लोकांपर्यंत पटकन पोचलं जावं.
याआधी आनंद डोहोमध्ये ही भूमिका साकारली होती. सर, जेव्हा पहिल्यांदा हा पोशाख अंगावर चढवला गेला आणि स्वतःला पाहिलं गेलं, काय होतं? आणि जेव्हा हाच पोशाख आता पुन्हा एकदा चढवून जेव्हा सेटवर आलेले तेव्हा काय होतंय?
नाही, पर्टिक्युलरली मी तुकाराम महाराजांच्या या भूमिकेबद्दल अगदी नक्की सांगेन की दोन्ही या माध्यमांमध्ये काही मला फरक जाणवला नाही. ती करूनच घेतली गेली, म्हणजे मी असं मुळीच म्हणणार नाही. त्याची एक आध्यात्मिक साधना आणि त्या साधनेसाठीची जी काही तयारी ती 10-12 वर्ष माझ्याकडनं माझ्या सद्गुरूंनी करून घेतली. त्यामुळे तो एक ती भूमिका साकारण्याचा जो ईज होता की ते येत होते आणि ते करत होते आणि माझं प्रत्येक शब्द बोलणं असेल, हे असेल, अगदी आत्तासुद्धा मी ज्या वेळेला महाराजांच्या त्या मंदिरातून बाहेर आलो आणि पहिले आकाशाकडं पाहिलं त्यावेळेला खरंच असं एक माझं मला जाणवतं आणि मी हे अगदी खूप प्रामाणिकपणे कबूल करतो की ते ते मी नसतो, ते ते असतात आणि ते करून घेतात. आणि हा अनुभव मला वारंवार गेली 13 वर्षे येतोय.
म्हणजे 13 वर्ष झाली ही भूमिका.
हा आनंदडोहाचा प्रयोग.
पण सर मला एक आठवण सांगाल का या भूमिकेत असताना एक असं होतं ना, की एखादा चाहता येतो आणि तो आपल्याला एक वेगळीच आठवण देऊन जातो. असा कोणता क्षण?
नाही, मी पहिलं जे जे आज तुम्ही म्हणलात की लोक पाया पडतात, तर तुम्ही माझ्या पहिल्या प्रयोगाची आठवण सांगू शकतो. जाम समर्थ नावाचं गाव जे आहे, जिथं रामदास स्वामींचा जन्म झाला, त्या जाम समर्थ गावामधल्या मंदिरामध्ये याचा पहिला प्रयोग होता. म्हणजे हा पुण्याबाहेरचा पहिला प्रयोग, 6वा प्रयोग होता. आणि तोपर्यंत आम्हाला जाणीव नव्हती की किती लोकांना आवडू शकणार आहे, काय होणार आहे. बरं, ती अगदी सामान्य प्रेक्षकांमधली, म्हणजे नाटकसुद्धा पहिल्यांदा बघणारे होते त्यातले जवळजवळ 300 लोकं सभामंडपामध्ये बसलेली होती आणि प्रयोग झाला आणि ती माणसं आपापल्या घरी निघून गेली असं मला वाटलं. माझं मन थोडं खट्टू झालं, कारण एक कलाकार म्हणून लोकांनी आपल्याकडे यावं, आपल्याला प्रतिक्रिया द्याव्या, वाहवा करावी, शाबासकी द्यावी, असं काही झालं नाही. त्यामुळे मी जरासं हे होतो की अरे काय लोकांना कळलं का नाही हा प्रयोग, किंवा आपण पुढे प्रयोग करायचे का नाही. माझे सद्गुरू माझ्याबरोबर होते, त्यांना मी म्हणलो काय लोकांना काय मला कळत नाही. आणि त्या मंदिराच्या बाहेर मी जेवणासाठी, प्रसादाचं हे करण्यासाठी म्हणून, माझं आवरण्यासाठी म्हणून मी बाहेर पडत असताना बाहेर एक 150 लोकांची रांगेत माणसं उभी होती आणि मी दाराच्या उंबऱ्यावर पहिलं पाऊल ठेवलं आणि लोकांनी नमस्कार करायला सुरुवात केली. आणि साधारण पाऊण तास तो सोहळा चाललेला होता. म्हणजे आणि मी तिसऱ्या चौथ्या याच्यानंतर ज्याला आपण म्हणतो ना, आपलं पूर्ण स्खलन होतं. जसजसं ती व्यक्ती म्हणून मी एकदम हेच झालो की आपली लायकी नसताना माणसं आपल्या पाया पडतायत. काय तो माणूस असेल की ते व्यक्तिमत्व असेल की आजही शेकडो वर्षानंतरही त्याचं गारूड किंवा त्यांच्या विचारांचं हे प्रभाव इतका लोकांना आहे की तान्हं मूलही त्यावेळेला त्या एका बाईंनी माझ्या पाय ह्याच्यावर ठेवलं. आणि तेव्हा मग मी पुण्याला परत येत असताना गाडी चालवताना मी माझ्या सद्गुरूंना म्हणलो की हे पेलवणं अवघड आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही ते नमस्कार तुम्हाला आहेत असं का मानताय, ते तुमचं काही नाहीच आहे. इथं मुळात तुमचं काही नाही हे करून ज्या दिवशी प्रयोग करायला लागाल तेव्हा तुम्हाला तो हे होईल. आणि आजपर्यंत माझा तोच प्रवास चालू आहे की हे आपलं नाही, हे आपल्याकडनं करून घेतलं जात आहे.
पण या प्रवासात आहे ना, एक गोष्ट अशी होते, की जेव्हा आपण एखादी भूमिका साकारत असतो आणि इतके वर्ष साकारत असतो, काही गोष्टी अंगवळणी पडतात. असे कोणती म्हणजे यांच्यात तर सगळ्याच असं असतं, की
हां, अंगवळणी म्हणजे विठ्ठलाचं नाव घ्यायला सुरुवात केल्यानंतर मी ट्रान्समध्ये जायला सुरुवात होतो. तो जो एक ध्यानाचा जो एक ज्याला आपण म्हणतो नाद असतो, तो नाद आपण जसं मी हे करायला लागलो, जो इथं चित्रपटाच्या दरम्यान सुद्धा झालं. एकदा विठ्ठल विठ्ठल सुरू झालं की त्या नादामध्ये जायला लागायचो. ती सवय लागते आपल्याला असं मला वाटतं. किंवा चिपळ्यासुद्धा त्या रिदममध्ये वाजवायला लागलो एकदा की इथे आत्ता <chuckles> असं होत होतं की त्या कॅरेक्टर रिव्हीलमुळे सगळ्यांनी तुकारामांचाच घोष केला, तर त्यामुळे तुकारामच कसा तुकारामांचा घोष करता येईल, त्यामुळे मी आपला माझ्या मनातल्या मनात विठ्ठल विठ्ठल म्हणत होतो. तो जर पांडुरंगाचा असतो तर काही वेगळ्या लीला बघायला मिळाल्या असत्या माझ्याकडनं.
डान्स करायला मिळाला आणि ते तेवढ्या बेभानपणे मी करायचो आणि केला आहे.
हां, पण ही जागा आहे ना, ही पण खरं तर खूप महत्त्वाची जागा आहे. मला या जागेचं महत्त्व खरं तर तुमच्याकडनंच ऐकायचं.
हा आमची चित्रपटाची जी गाभा आहे मूळ, ती ही जागा आहे. आनंदडोह हा जो दिसतोय तो त्याला आनंदडोह म्हटलं जातं. इथे तुकाराम महाराजांनी गाथा पाण्यात बुडवल्या आणि हे जे मंदिर या इथे बसून शिळेवर बसून 13 दिवस तुकाराम महाराजांनी ईश्वराबरोबर भांडण मांडलं की तू खरा आहेस का नाही, माझी भक्ती खरी आहे की नाही, असेल तर माझ्या गाथा तरल्या पाहिजेत. आणि 13 दिवसांनी गाथा तरल्या. असं या स्थानाचं महात्म्य ते आहे.
खरंच म्हणजे मला हेच म्हणावं लागेल की आता की तुकारामच तुमच्यासोबत आहेत आणि हे सगळं तुमच्याकडनं करून घेतात. पण ही भूमिका आपण एकदा केल्यानंतर पुन्हा एकदा चित्रपटात जेव्हा विचारणा येते, दिग्पाल सरांकडनं विचारण्यात आली, तेव्हा कसं होतं आणि तेव्हा काय विचार होता?
नाही, मला असं वाटलं की याही माध्यमांपर्यंत जसं एक नाटक ह्या एका नाही म्हटलं तरी नाटकाला स्वतःच्या मर्यादा आहेत. तुकाराम महाराजांचे विचार, तुकाराम महाराजांचं व्यक्तिमत्व नाटक या माध्यमातून 10-12 वर्ष करतच होतो, पण आता चित्रपट या माध्यमातून आणखीन मल्टिपल प्रपोर्शनमध्ये लोकांपर्यंत पोचण्याचं हे एक चांगलं माध्यम आहे. आणि दिग्पाल तेवढा सक्षम दिग्दर्शक आहे. दिग्पालचं माझं खूप आधीपासून असोसिएशन आहे आणि मला असं वाटलं की हे केलं पाहिजे. त्यांच्याकडनंच आलेलं आहे ते, दुसरं काय.
हो, पण आता मी टीझर पाहिला, आता आपण ट्रेलर पाहू आणि तेव्हा आम्हाला खूप प्रश्न पडणार आहेत की हे सीन्स कसे झालेत नेमके.
नक्की.
पण माझी अशी इच्छा आहे की जाता जाता शेवटचं तुकारामांच्या 2 ओळी तरी.
ज्याच्यावरती जे म्हणजे मी मगाशी जे म्हणलो इदम न मम, तेच तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगांमधनं सांगितलेलं आहे. करीतो कवित्व म्हणाल हे कोणी, नव्हे माझी वाणी पदरची, माझी या युक्तीचा नव्हे हा प्रकार, मज विश्वंभर बोलवितो.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.